बघा, आता इथं तुम्हाला मी सांगतोय बघा, आपल्याला कसं संबंध असला पाहिजे एकमेकाशी आपल्याला नाते. बघा, ह्या आणि ह्या डायग्राम मध्ये कसं आहे बघा, ह्याच्यामध्ये काही चेंज नाही. हा मधला जो भाग आहे तो काय झाला, फक्त आणि फक्त एकमेकाच्या जो असे होते तो विरुद्ध झाले, बरोबर, विरुद्ध झाले, बाकी ऍज it is same आहे. मग आता इथं पण मला काय हेच चेंज झालं पाहिजे, हे एकमेकाला जोडल्या जातील, म्हणजे असा गोल म्हणजे हे ऍज it is असायला पाहिजे होतं असं मला वाटतं, पण तसं तिथं नाहीये. डायग्राम इथं ऑप्शन मध्ये तसं नाहीये, बरोबर. तर मला इथं उत्तर कुठला यायला पाहिजे? ओके, चला बघूया. ओके, हा थोडा आहे कन्फ्युजिंग.
पर्याय क्रमांक बी.
सिंपल मी तुम्हाला सांग. ओके, पर्याय क्रमांक बी मध्ये बघ बाळा, समज तू जर म्हटला इथं बघ, हे ॲरो जे आहे तुझा, हे आता ह्याच्या अपोजिटला जरी गेला हा, मग हा जरी अपोजिटला गेला की इथं गोल यायला पाहिजे होतं समज, आणि हे जे आहे ना हे असे असायला पाहिजे होतं का नाही, बरोबर. हा गोल यायला पाहिजे होतं आणि हे जे आहे ते असे यायला पाहिजे होते असे. पण इथं कसं दाखवतं बाळ? ओके, इथं कसं दाखवतं? इथं आरो असं दाखवतं, बरोबर का नाही? हे असं दाखवतं आरो, पण तसा नसायला पाहिजे, बरोबर. तर पर्याय क्रमांक बी पण मला असं वाटतं की योग्य नाहीये. पण इथं बघा, इथं मध्ये बघा, इथं चेंज झालं का? ऍज it is आहे, फक्त मधला पोर्शन आहे तो थोडाच एकमेकाला जोडला गेला, तो विरुद्ध दिशे गेला, बरोबर. तो असा होता, तो असा होता तरी अपोजिट झाला, असा होता तर तो काय झाला नंतर असा झाला, अपोजिट झाला. पण माझं पण इथं पण तसंच व्हायला पाहिजे होतं, पण इथं मला बी मध्ये हा तर नसणार आहे, कारण हा टोकाला नाहीये, हा बी नसणार नाही, हा पण टोकाला नाहीये. या दोन्ही पैकी मला उत्तर आता मला मिळालं पाहिजे. पण हा पण काय असा असायला पाहिजे होता आणि हा पण इथं असा असायला पाहिजे होता. इथं हा जो कन्फ्युजन क्वेश्चन होता मी पण बघितला होता, जे की बऱ्याच जणांनी चुकवला होता 2023चा पेपर, मी पण चेक केलता. तर याचं उत्तर आपलं बीच पकडूया, कारण असं असायला पाहिजे होतं पण नाहीये, तरी पण आपल्याला मॅच जुळलं, थोडस जुळतं. पर्याय क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. ओके, चला बघा, असं असायला पाहिजे होतं, मी कसं म्हटलं तसं असायला पाहिजे होतं, पण नाहीये, म्हणून तरी पण आपल्याला हे थोडस मॅच होतं म्हणून बी ला क्लिक करायचं, पुढे जायचं. ओके, चला ठीक आहे, पुढचा क्वेश्चन घेतो मी. आणि समजणं फार महत्वाचं आहे, आपल्याला मिस्टेक पण काढता आली पाहिजे. ओके, चला पुढचा क्वेश्चन. चला, हे क्वेश्चन कोण सांगणार आहे बघूया. चला बघूया इथं कसं दिसतंय. इथं तुम्हाला एक चौकोन दिसतंय आणि हे इथं एक आर्क आहे. नंतर हा जो आहे तुमच्या ह्याच्या अपोजिटला काय त्याच्या मिडल मधून काय झालेले आहेत, अशी एक डायमंड तयार झालेले आहेत बघा, अशी डायमंड शेप तयार झालेले आहेत. ओके, डायमंड शेप तुमचे काय झालेले आहेत, तयार झालेले आहेत. ओके ओके, डायमंड शेप. मग आता इथं पण मला असा डायमंड शेपच तयार व्हायला पाहिजे का नाही बाळांनो? बघा असं चार असे दिसले पाहिजे, बरोबर. इथं मला काय आन्सर ओके, बघा जसं संबंध आहे ह्या एकमेकाशी, जसं संबंध आहे तसं मला इथं पण संबंध माझा क्रिएट केला पाहिजे, तसाच दिसला पाहिजे संबंध.
हो सर.
तर मला असं दिसतं का चेक करू.
हो.
ओके, बोल रे, बोल रे, काय म्हणतोय जे, काय म्हणतोय रे? अरे आकृती संपल्या की रे.
सर पर्याय मध्ये कोणता येते?
ओके थांबा, ओके थांबा, आकृती संपल्या माझ्या, मला ऍड करावं लागेल. चला, पर्याय क्रमांक सी दिसतोय तसा तुमचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे, बरोबर? हा, तसे दिसते का नाही? चला सांगा सांगा, तसं दिसतंय का दिसत.
19व्याचा ए.
ओके,
19व्याचा ए.
19व्याचं ए. बा सांग बरं, का आलं, कसं आलं सांग.
सर मी सांगू?
सर आपली प्रश्न आकृतीमध्ये पहिली आकृती आहे, तर तिथे दोन भाग केलेत गोलाचे, गोल आणि खाली मल्टिप्लाय आहे आणि तिला एका साईडने फिरवलंय आणि मग आपल्याला तिसऱ्या पहिल्या प्रश्न आकृतीमध्ये पण तसंच पाहिजे.
बर, एका साईडने फिरवलंय म्हणजे कसं फिरवलंय, कसं फिरवलंय? अरे एका, अरे ऐकून घे, कसं फिरवलंय?
लेफ्ट बाजूला फिरवलंय.
क्लॉकवाईज फिरवलंय, अँटी क्लॉकवाईज फिरवलंय, या बाजूने फिरवलं का नाही?
हा, अँटी क्लॉकवाईज फिरवलाय.
असं 90 ने फिरवलंय का? असा गप्पीने फिरवलंय म्हणजे अँटी क्लॉकवाईज ने फिरवलंय. ओके, मग माझं हा अँटी क्लॉकवाईज फिरला पाहिजे, म्हणजे प्लस या साईडला आले पाहिजे.
आणि मग आपल्या प्रश्न आकृतीत जेव्हा ए पर्यायामध्येच आहे.
ओके, प्रश्न आकृतीच्या जो आपल्या ऑप्शन मध्ये आहे ते आपल्याला इकडे दिसलं पाहिजे. 1 2 3 आहे, 3 आहेत ना, 1 2 3 असे यायला पाहिजे आणि प्लस 1 2 3 हे प्लस बरोबर आहे.
हो. मग ऑप्शन नंबर एक.
ऑप्शन क्रमांक ए हा कॅन्सल, कारण हा इथं प्लस असायला पाहिजे, इथं प्लस असायला पाहिजे, इथं झिरो कसं काय रे, प्लस असायला पाहिजे, कॅन्सल करा. ए ए ए ऑप्शन क्रमांक ए हे तुमचं फायनल उत्तर आहे. ओके, सगळ्यांना समजलं रे हा क्वेश्चन फार सोपा क्वेश्चन. ओके, फक्त रोटेशन फक्त rotation is the anti clockwise.
हो.
Okay, 20चं उत्तर बघा. आता 20 जर चेक केला तुम्ही तर बघा इथं काय झालं 20 मध्ये बघा, हे ॲरोज आहे ते चेंज झालेले आहेत. हा इकडे दोन्ही पण एका दिशेने जात होते. आता एक ॲरो काय गेला, अपोजिट डायरेक्शन गेला. हा इकडे चालला म्हणजे इकडे जय चालला तर इकडे सचिन चालला, म्हणजे मी चाललो. ओके, म्हणजे मी चाललो. ओके, तर बघा हे असं आम्ही एकत्र जात होतो. मग आता हे काय समर्थ आणि जय चाललं ते एकत्र, आणि समर्थने ह्याला एक थोडस भांडण केलं, मग निघतो रे माझं मी जातो, तुझं तुझा. यानं विरुद्ध दिशेने रागवत चालला आणि हे तसं इथं काय झालेलं आहे, हा काय केला इकडं विरुद्ध दिशेने चालला. मग आता इथं काय होईल, तसंच होईल, हा इकडं जाईल आणि हा इकडं इकडं जाईल. ओके, चला चेक करा. आणि हा जो चौकोन आहे भरीव चौकोन, हा भरीव चौकोन इथं असलाच पाहिजे.
सर पर्याय क्रमांक सी.
पर्याय क्रमांक सी. बर का बाबा बघूया. ए मध्ये इथं दोन्हीकडे आरो आहे, कॅन्सल करा. इथं भरीव चौकोन पाहिजे, कॅन्सल करा. हे दोन्ही एका डायरेक्शनला चले, मला नकोय. चला, हा इथं भरीव पाहिजे होता, कॅन्सल करा. एका डायरेक्शनला चले दोघं, हे अपोजिट डायरेक्शनला चले. पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर आहे. मॅच होतंय संबंध त्याच. या दोघांचा जसा संबंध होता तसा या दोघांचा संबंध का एकमेकाशी जुळत नातं आहे एकमेकाशी. तर हे तुम्हाला सगळ्यांना समजलं का बोला इथपर्यंत?